सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळख असणाऱ्या मौजे देऊळघाट ग्रामपंचायतचे सरपंच RR Pasrate यांनी बुलढाणा पंचायत समितीचे माजी सभापती अब्दुल रजाक उर्फ बबलू सेठ व माजी उपसरपंच सांडू पाटील यांच्या अथक प्रयत्नातून 15व्या वित्त आयोगाचा निधी ओढून आणून गावातील विकास कामासाठी खर्च करण्याबाबतची कारवाई सुरू केली आहे. त्या निधी अंतर्गत देऊळघाट येथील टिपू सुलतान चौक वार्ड क्रमांक 4 इस्माईल किराणा मोमीनपुरापर्यंत सिमेंट रस्ता, टिपू सुलतान चौक ते जामा मस्जिदपर्यंत सिमेंट रस्ता, जामा मस्जिद ते कुरेशी मोहल्ला सिमेंट रोड, चांदतारा मोहल्ला ते पूर्ण सय्यद मोहल्ला येथे पेवर ब्लॉक, संत रोहिदास नगर वार्ड क्रमांक 2मध्ये पेवर ब्लॉक बसवणे, धनगर मोहल्ला वार्ड क्रमांक 6 परिसरात पेवर ब्लॉक बसवणे, वार्ड क्रमांक 5 नारायण पाटील यांच्या घरापासून पांडुरंग बबराळ परिसरात पेवर ब्लॉक बसवणे यासह इतर परिसरात विविध विकास कामे होणार आहेत. या निधीमधूनच गावातील जिल्हा परिषद हायस्कूलसह प्रायमरी मुले, इतर शाळांना डेस्क बेंच व थंड पाण्याचे RO machine आणि विविध शैक्षणिक साहित्य दिले जाणार असून शेतकऱ्यांना प्रति एकरी 1 किलो तूर बियाण्याचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच देवगड गावाला लवकरच जलजीवन मिशन अंतर्गत मासरूळ येथील पद्मावती धरणावरून पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याने गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. या निधी अंतर्गत महिला सबलीकरणासाठी गावातील महिला बचत गटांना स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी साहित्य वाटप केले जाणार आहे. त्यामुळे विरोधकांचे धाबे दणाणलेले दिसत आहे. या सर्वोत्तम विकास कामासाठी प्रयत्न करणाऱ्या ग्रामपंचायत सरपंच व इतर पदाधिकारी तसेच माजी उपसभापती बबलू शेठ व माजी उपसरपंच सांडू पाटील यांची ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात प्रशंसा केली जात आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.